सांगली महापालिका निवडणूक त्रिशंकूच होणार, शिवसेना सत्ता काबीज करणार, खासदार गजानन कीर्तिकर यांचे वक्तव्य. शिवसेना पहिल्यांदा सांगली महापालिका निवडणुकीत स्वतंत्र उतरली आहे. ही निवडणूक त्रिशंकू होणार आहे, मात्र अचंबित करणारा निकाल हाती येईल आणि शिवसेना सत्ता काबीज करेल असा आशावाद शिवसेनेचे खासदार गजानन कीर्तिकर यांनी व्यक्त केला. सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोफा आज थंडावल्यात. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी एकत्र लढत आहे, तर भाजप आणि शिवसेना स्वतंत्र लढत आहे. शिवसेनेही चांगली ताकद आहे या निवडणुकीत लावली आहे. ही निवडणूक त्रिशंकू होणार, मात्र अचंबित करणारा निकाल हाती येईल आणि शिवसेना सत्ता काबीज करेल असा आशावाद शिवसेनेचे खासदार गजानन कीर्तिकर यांनी व्यक्त केला आहे.
आज ह्या ठिकाणी जी परिस्थिती आहे निवडणुकीतून निर्माण झालेली, ज्याच्यामध्ये आम्हाला स्पष्ट दिसतंय की परवाची 1 तारखेची निवडणूक ही त्रिकोणी लढत होणार. पूर्वापार ज्यांच्याकडे सत्ता होती आणि नव्या उमेदीने सत्ता पादाक्रांत करायला निघालेले भाजप आहेत, या दोन मुष्टियोद्ध्याशी शिवसेनेची लढाई आहे आणि त्यांच्याशी लढत देऊन त्यांच्याच तोलामोलाची अशी ताकद ह्या निवडणुकीच्या यंत्रणेत शिवसेनेने निर्माण केलेली आहे. आणि शिवसेना त्यामुळे गृहीत धरणारे नव्हते, नगण्य होते आणि शिवसेना लढत देऊ शकणार नाही अशी परिस्थिती होती. त्याला कलाटणी देऊन आज त्रिकोणी लढत देण्याची ताकद शिवसेनेच्या उमेदवारांमध्ये आलेली. त्या दृष्टीने आम्ही पुढे वाटचाल करतोय. आम्ही जो वचननामा दिलेला आहे त्याच्यावरती ठाम राहणार आहोत. आमचा कारभार जो आहे आमच्या एकंदरीत निरीक्षणामध्ये असं आलेलं आहे, कदाचित या त्रिकोणी लढतीमध्ये शिवसेना सत्तास्थानापर्यंत पोहोचेल आणि सांगली कुपवाड मिरजचा महापौर हा शिवसेनेचा होईल. आणि तसं जर झालं, जी वचनं आम्ही दिलेली आहेत सांगलीकर जनतेला, त्या वचनाचं काटेकोर पालन आम्ही करू असं पुन्हा एकदा या जनतेला मी निक्षून सांगतो, कळकळीने सांगतो.